करवीर तालुक्यातील करवीर काशी संबोधल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र प्रयाग येथील संगमावर आज मंगळवारीपासून स्नान पर्वकाळास उत्साहात प्रारंभ झालाय. संगमावरील स्नान आणि येथील दत्त मंदिरात दर्शनासाठी पहाटेपासून दिवसभरात शहर परिसरातील आलेल्या हजारो भाविकांनी स्नान व दर्शनाचा लाभ घेतलाय. प्रयाग येथील संगम हाच पंचगंगेचा मूळ संगम असून महाकुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी चालू वर्षी आलेल्या या पर्वकाळास विशेष महत्त्व आहे. आज मंगळवारी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपासून सूर्य मकर राशीत प्रवेश करीत असताना मकर संक्रांतीच्या योगावर या ठिकाणच्या स्नान पर्वकाळास सुरुवात झाली आहे. या योगाचा लाभ घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांची गर्दी झाली होती. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास दत्तात्रेयांची मूर्ती पालखीतून गंगेवर स्नानासाठी वाजत गाजत नेण्यात आली. यावेळी घाटावर श्री दत्तात्रेयांच्या मूर्तीस स्नान घालण्यात आले. यावेळी शेकडो भाविकांनी दत्तमूर्ती स्नान घालून स्वतःही स्नानाचा लाभ घेतलाय. या ठिकाणी गंगेची व दत्तात्रेयांची आरती झाली. दत्तात्रेयांची पालखी काढण्यात आली, त्यानंतर आरती झाली. चालू वर्षी उत्तर प्रदेशमधील प्रयागराज शेकडो वर्षानंतर आलेल्या योगाच्या पार्श्वभूमीवर क्षेत्र प्रयाग या ठिकाणी देखील भाविकांची गर्दी वाढली आहे. पहाटेपासूनच स्नान पर्वकाळाचा लाभ घेण्यासाठी पहाटेपासून उपस्थित असलेल्या महिला भाविकांनी घाटावर देवांच्या गीते म्हणत असल्याचं चित्र दिसत होतंय. क्षेत्र प्रयाग येथे आज पहिल्याच दिवशी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गर्दी वाढण्याची शक्यता असल्याने जिल्हा प्रशासनाने सुविधा पुरवाव्यात अशी मागणी भाविकातून होत आहे. AB9 मराठीसाठी प्रयाग चिखलीहून शहाजी पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.